डॉक्टर पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांनी आपल्या वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी आपल्या जगाचा निरोप घेतला. वन्यजीव, प्राणी, पक्षी यांच्यासोबत जंगलामध्ये आपल्या वयाची तब्बल पासष्ट वर्ष त्यांनी जंगला जंगलाच्या अधिवासात काढली. मारुती चित्तमपल्ली हे एक प्रसिद्ध भारतीय निसर्गवादी, वन्यजीव संरक्षणवादी आणि मराठी लेखक आहेत. त्यांचा जन्म पाच नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी सोलापूर येथे झाला. ते प्रामुख्याने पक्षी आणि वृक्षांचे अभ्यासक म्हणून ओळखले जातात. वन्यजीव संरक्षण, वन्यजीव आणि त्यांच्या अधिवासाच्या संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. त्यांनी महाराष्ट्र शासनाच्या वनविभागात अनेक महत्त्वाच्या पदांवर काम केले आहे. निवृत्तीच्या वेळी ते मेळघाट व्याघ्र प्रकल्पात उपसंचालक म्हणून पदावर होते. पक्षी अभ्यासक, ते एक निष्णात पक्षीतज्ज्ञ म्हणून ओळखले जातात. त्यांनी अनेक वर्ष महाराष्ट्रातील विविध पक्ष्यांचे निरीक्षण केले आणि त्यांच्या सवयी, अधिवास आणि वैशिष्ट्यपूर्ण असा अभ्यास केला. पुस्तके आणि लेखन. चित्तमपल्ली साहेबांनी निसर्ग, वन्यजीव आणि पक्षी जगतावर आधारित विपुल असे लेखन केले. त्यांची पुस्तके माहितीपूर्ण आणि ललित शैलीत असल्यामुळे वाचकांना निसर्गाची ओढ लावतात. त्यांच्या काही प्रमुख पुस्तकांमध्ये पक्षी जाय दिरंतरा, जंगलाचं देणं, रानवाटा, शब्दाचं धन, रातवा, घरट्यापलीकडची पाखरमाया, निसर्गवाचन, सुवर्णगरू, पक्षीकोश आणि त्यांचे आत्मचरित्र म्हणजे चकवा चांदण यांचा समावेश होतो. त्यांनी डॉक्टर सलीम अली व वन्य प्राणी संस्थेशी संस्थापक सचिव म्हणून काम पाहिले होते. तसेच ते राज्य वन्यजीव संरक्षण सल्लागार समितीमध्ये सुद्धा होते. महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळाचे सदस्य होते. त्यांनी कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा अभयारण्य आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्पात त्यांच्या विकासाचं सक्रिय भूमिका घेतली. चित्तमपल्ली साहेबांना त्यांच्या साहित्यिक आणि सामाजिक कार्यासाठी अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले होते. जंगलाचं देणं, रानवाटा आणि रातवा या त्यांच्या पुस्तकांना महाराष्ट्र साहित्य आणि संस्कृती मंडळाने पुरस्कार दिले होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये विदर्भ साहित्य संघ नागपूर यांनी त्यांना साहित्य वनस्पतीची उपाधीसुद्धा प्रदान केली होती.
एकंदरीत मारुती चितमपल्ली साहेब हे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचे निसर्गवादी आणि पक्षीतज्ज्ञ आहेत, ज्यांनी आपल्या लेखणीतून आणि कार्यातून निसर्गाबद्दल प्रेम आणि जागरूकता निर्माण केली. अशा या थोर वन्य ऋषीला डॉक्टर मारुती चितमपल्ली यांना आपल्या सर्वांकडून भावपूर्ण श्रद्धांजली.